नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान भाई नमस्कार युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. मी भूषण सानप आणि तुम्ही पाहतात किसान भाई नमस्कार युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपण चाळीसगाव बाजारात आलेलो आहे आणि चाळीसगाव बाजारातील संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, शेटने लॉट लावलेला आहे.
हा, एक दहाला आहे, एक लाख दहाला फिक्स.
हा, एक लाख दहाला फिक्स का?
एक लाख पाच ला मागितली झाले, मागणी झालेली आहे.
मागणी झालेली आहे. हो, हा, साठ हजारला एकटा मागता.
हा हा एकटा मागता साठ हजाराला फुल.
हो हो.
हा, हे मागता एक्क्याऐंशी ला, एक्क्याण्णव सांगितले.
एक्क्याऐंशी हजारला मागता. हो, एक्क्याण्णव हजार. हो, हे ऐंशीला मागताय.
हे मागता ऐंशी ला, यांचे पंच्याऐंशी सांगितले.
पंच्याऐंशी हजार सांगितले.
हे मागता एक एकवीस ला.
एक लाख एकवीसला मागताय.
हा हा एकटा पासष्ट ला मागितला.
पासष्ट हजारला सिंगल.
हा रेसिंगचा आहे. हा
रेसिंगचा आहे स्पेशल.
हा, ही जोडी दीड लाखाला द्यायची.
जोडी द्यायची दीड लाखाला. मा पण पळणारे शर्यतीचे स्पेशल.
हा पळणार रे हा दोघं बी, दोघं पा शर्यतीचे वासरे.
हा, व्यवहारात मानपान होऊन जाईल.
हा हा हा, हे बघा,
यांचे एक लाख द्यायचे, एक लाख दहाला.
यांचे एक एकवीस द्यायचे, एक दहाला. हा, यांचे एक एकवीस द्यायचे पेटीला, आणि हा सिंगल द्यायचा पंचेचाळीस ला, सिंगल द्यायचा आहे.
हा, पेटीला द्यायचे. पंचेचाळीस हजारला सिंगल द्यायचा आहे. हा हा
आणि ही जोडीची मागणी झाली एक लाख पाच हजारची, तिकडं
हा, एक लाख पाच हजाराची या जोडीला मागणी झालेली.
एक पंधरा सांगितलेले.
एक लाख पंधरा झालेले सांगितलेले.
हा, त्यांचं मी नाव घेऊन घ्या, त्यांचं नाव घ्या ना.
हो. हा, आपलं काय नाव हो?
मच्छिंद्र पाटील.
मच्छिंद्र पाटील.
पाटील, रांजणगाव.
कोण गावचे? रांजणगावचे का? जोडीली क्वालिटी हा, बघू शकता मित्रांनो. अशा एकच नंबर जोड्या अनवर शेठ यांच्या दावणीला आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या जोड्या जर खरेदी करायच्या असतील चाळीसगाव बाजारामध्ये तर अनवर शेठ यांना कॉल करा.
नाही नाही अरे नाही बाबा, नाही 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 नाही. एक लाख चार ला मागितले आपण, फायनल एक असू द्या दादा, माल आहे
पैसे रोकडा आहे, उधारचं काम नाही. हा.
बाजार मंदीचा तरी अनवर शेठच्या दावणीला क्वालिटी दिसणार कायम स्वरूपी क्वालिटीचे पैसे.
वीस. आमचे पहिलवान काय बोलताय लक्ष द्या,
बाजार मंदीचा आहे तरी पण काय शब्द आहे, अनवर शेठच्या दावणीला क्वालिटी दिसणार,
क्वालिटीचा माल आहे,
माणसं बी
क्वालिटी दिसणार,
क्वालिटीचा.
क्वालिटी वाले ना हो, माणसं क्वालिटी वाले ना.
क्वालिटी क्वालिटीचे पैसे.
हा, वीस लाखाची थार पिक्के, वीस लाखाची थार पिक्के या बैलांपुढं. हा, त्यांना पाहायला येणार नाही. एक लाख चार हजार लागलेले, आपण फायनल एक पंधरा सांगितले. बरं आहे का तुमची इच्छा काही?
एक पाचला करा, मोकळा करा.
एक पास केलेले दादा, असं वाटतं यावर होणार आहे असं वाटतं.
एक लाख पाच हजार केलेले.
हे जनतेचं बा, जनतेचं सर्व लक्ष लागलेलं आहे. आणि बैलांवर पूर्ण कॅमेरा मारा. लोकांची मला कमेंट येते का सेट पूर्ण बैल दाखवत नाही. पुढे घ्या, पुढे घ्या, पूर्ण बैल दाखवत नाही. बस राहू दे रे जागेवर, रे बैल पाहू दे. हे पहा बैल
कितीपर्यंत मागताय शेठ?
एक लाख पाच हजारला मागितलेले, आपण एक लाख पंधरा हजार सांगितलेले.
एक लाख पाच हजारला मागितले. एक लाख पंधरा हजार.
हा, शिरपूरवाले मागताय, चाळीस गावाल्यांचे नातेवाईक आहे शिरपूरवाले, ते मागताय.
हा, शिरपूरवाले मागताय. हो,
बरं मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, आपण देणार म्हणजे देणार.
तोच घेतो.
चांगलं दर पुढे या तुम्ही, पुढे या तुम्ही, पुढं या, पुढं बैल हाकल.
जोडी खूप क्वालिटीची मित्रांनो, बघू शकता. माप बघा मित्रांनो, एकच नंबर जोडी.
जाऊ द्या पुढे जाऊन मागे जाऊ द्या, असे बैल राहणार उभे. बस जाऊ दे पुढं, नुसते हळूहळू जाऊ दे, एकच जण धरा, जाऊ दे हळूहळू पुढं. ना सोड. बघा बैल थांबून जा मध्ये सर्व साईडला, बैल बघू द्या पक्का. मोरपंखी मोरपंखी हे दावा आहे ना, इथं बांधलं पाहिजे तेव्हा बैल आवडतो.
मोरपंखी जोडी आहे.
बस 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 बस. या इकडे या. कोण आहे घेणार आहे दादा? शेवट एक पंधरा सांगितले तुम्हाला, ते जाऊ द्या माझ्या एक चौदाला परवडता का नाही? बरं हे घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद. या पुन्हा भेटू, पुन्हा भेट घ्या. नाही शेठ,
एक पाचला द्या, जाऊ द्या, चला टोका जाऊ द्या.
नाही नाही, काहीच बोलायचं नाही.
मागा
व्यवहार रोज तुमचं सर्व म्हणणं एक अकरा फायनल, त्याला कमी नाही. नाही नाही, तुम्हाला गाडी भाडे तुम्हाला पण धन्यवाद मागितल्याबद्दल दादा. या पुन्हा, या पुन्हा भेट घेऊ. घ्या पुढे घ्या बैला. या बैलाला इथं बांधून सोडून इथं बांधायचा, इथं इथं बोल तुला इथं सोड ते दाव, गाठ मारून दाव सोड, सोड तिथं दाव कुठं टाकायचं. हा एक पाच ला मागितलं आपण, फायनल एक अकरा सांगितलेले फायनल.
शेट किती पर्यंत मागितले यांना? एक लाख पाच हजारला मागितले. हो, एक लाख अकरा हजार फायनल.
सांगायचे सव्वा दोन, दोन अडीच ते सांगायचे, फक्त फायनल.
बरोबर.
आज बोवणीचा टाइम आहे, बाजार मंदीचा आहे, बाजार हा लई मंदीचा आहे.
हो, मंदीच आहे.
ते दीड लाखाला बैल ऐकले पाहिजे.
दीड लाखाला
हा नामपूर बाजारात एक एवढे गरीब दीड लाखाला जे बैल, पण आपण काय केलं, फक्त द्यायचे, गिरायकाला वापस नाही.
द्यायचे, वापस नाही.
नाही ना,
फिरो आता पुढून फिरा.
नहीं हो रहा फिर.
अरे अरे अरे
बोला ना क्या रे भाई, इधर येणार रे.
थोडं आता ना.
ये हजार रुपये ऊपर ले ले.
नाही अण्णा, नाही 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 नाही
जाऊ द्या, जाऊ दे तुला करा दे ठोक.
दो मिनिट दो मिनिट, अरे इकडे या ना तुम्ही.
अरे ठोकरा घ्या अनवर शेठ, काय को पाँच रुपया नहीं चलता.
हो शेठ, अरे आता ते या
अरे तू बात मानना यार अनवर शेठ.
त्या दिवशीच नाही म्हणतो.
शाहरुख भाई, वस्तू लय खतरनाक या.
वस्तू सुंदरची कॉपी दादा ती.
सुंदरची कॉपी का?
सुंदरची कॉपी, सुंदर बैल आहे का त्याची कॉपी.
हा,
सुंदर कॉकटेल. चारच दात आहे.
एकच नंबर आहे. हा
जोड्यासोबत टाकला कोणत्या बैला टाकला आपण याची पंचेचाळीस हजार रुपये सांगायचे, एकतीस हजारला फायनल देऊन टाकू.
हा हा एकतीस हजारला, एकतीस हजारला फायनल.
एकतीस हजारला फायनल देऊन टाकू. हो, शंभर टक्का देऊन टाकू. कोणत्याही बैला दाखलून देऊ.
क्या बात आहे, वा.
सलामी देतो तो, सलामी एक नंबर सलामी देतो.
असं आहे का? सलामी देतो मित्रांनो, बघू शकता.
या बा सलामी त्याची
किती द्यायचं फायनल भाऊ?
देऊन टाकू एकतीस हजारला फायनल.
फक्त एकतीस हजारला.
हा बैला सोबत आकलून देऊ, कोणता बी बैला झाला माझ्या त्याच्या सोबत आकलून देऊ.
वासरू टांगेला एक नंबर पळाल का?
हा वासरूचा चारच दात आहे अजून.
चार हजार जाते.
चारच दात आहे. हा ये श्यामी गोंड्यावाल्याचाच होता तो, निपारचा होता.
सत्तर हजाराला घेतले.
सत्तर हजारला हे जोडे बैल घेतले.
हे शेतकऱ्याकडून घेतले सत्तर हजाराचे.
हा, सत्तर हजाराचे घेतलेले, पासष्ट हजारला देऊन टाकू
आपण हे पासष्टला देऊन टाकू. पासष्ट हजार फायनल, त्याच्यावर कमी नाही जास्त नाही.
फायनल.
या जोडीचे
ही जोडी भावाची वाटतं.
हा, या सगळ्या स्वस्त जोड आहे.
संपूर्ण एक नंबर जोडी, गावरान जोडी मित्रांनो.
आता हे बैल होते.
गावरान होते.
आता हा एक बैल होता आपला साडे तेहतीस हजाराचा, हा होता पस्तीस हजाराचा, भाडं दोन हजार किती झाले म्हणजे आपल्याला पस्तीस पाचशे आणि पस्तीस सत्तर पाचशेला पडले होते.
साडे तेहतीस हजारचा, पस्तीस हजाराचा, भाडा दोन हजार. हा, सत्तर पाचशेला पडले होते,
आपण ही चौऱ्याहत्तरला देऊन टाकली.
चौऱ्याहत्तर हजारला देऊन टाकले.
चौऱ्याहत्तर हजार दिले, भावलाल मुकरदमाल दिले, लोणच्याचा भावलाल मुकरदम आहे त्यांना दिलेले.
हा हा बरोबर.
हो हा. आता हे अनवर शिकते वाटतं आपले इथपर्यंत होते.
हा हा
आज जोड्या खरंच चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो.
बघू शकता, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर छोटू शेट्यांना कॉल करा मित्रांनो. धन्यवाद. दादा, काय किंमत जोडीची?
हा एक लाख दहा हजार.
जोडीची काय किंमत आहे? एक लाख दहा हजार का? कामाला चालू आहे का?
हा गाड्या वकऱ्याला संधी आहे.
गाड्या वाकराला सगळी का चालू आहे? कुठले आपण?
आम्ही गाळांचे पाचोरा.
गाळांचे, पाचोऱ्याचे.
हा फायनल नव्वद पर्यंत द्यायची.
काय होईल फायनल? नव्वद पर्यंत द्यायची. मागं वाढा ना जोडीला. नव्वद हजारला जोडी द्यायची मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर जोडी आहे. हा मित्रांनो, एकदम मोठा माप आहे. वा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर पंचवीस एकवीस सहासष्ट.
हा, परत सांगा नंबर.
एकोणऐंशी बहात्तर पंचवीस एकवीस सहासष्ट.
हा, काय नाव आपलं?
दीपक भरत परदेशी गाळा.
व्यापारी का शेतकरी?
नाही शेतकरी.
भाऊला कॉल करा मित्रांनो, जोडी खरेदी करा. बघू शकता. भाऊ कुठले? काय किंमत आहे वासराची? किंमत काय किंमत आहे? वीस हजार रुपये का? कुठले आपण?
नावी. अं, किंमत काय होईल याची फायनल? मोबाईल नंबर सांगा. हा हा नाव काय? रोहित शेला. बोलो, कॉल करा मित्रांनो. अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये, बघू शकता मित्रांनो.
अजून काय सांगू तुम्हाला?
दादा काय सांगताय किंमत, काय सांगताय?
एक लाख रुपये दादा.
एक लाख रुपये का? दाताला कसे?
कडदाते दादा दोन्ही बी.
करतात ते दोघी पण. कामाला चालू आहे?
कामाला टोटल चालू आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता.
पूर्ण कामाची गॅरंटी.
एकच नंबर जोडी आहे. हो, फायनल का होईल हिचे?
फायनल नव्वद हजार होणार दादा.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी आहे.
मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव पासष्ट अडतीस साठ तेरा.
हा हा नाव काय?
संतोष बोडके.
संतोष बोडके. कोण गावचे?
रेल.
रेल कन्नडचे.
कन्नड.
बघू शकता जर अशा प्रकारच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहे. संपूर्ण जोड्यांची किमती बघूया आपण.
चार लाख कुठून घेऊ का रे?